मी तर झोपणारच नाही, मी झोपणारच नाही.
झोपावं लागेल इथं.
मी चालले स्टँडवर वगैरे.
नाटक करू नको. काय नाटक करू नको, गपचिप थांब इथं, नाटक करू नको, बस कर.
काय काय नाटक करू नको. मी इथं झोपणारच नाही म्हटलं ना, नाही झोपणार मी इथं रस्त्यावर जाऊन झोपन मी स्टँडवर वगैरे कुठेतरी. उगा डोक्यात जाऊ नका. चालले ना मी इथं गपचूप मला जाऊ द्या.
तुला मी अजून नीट सांगतोय काय, अजून नीट सांगतोय, गपचिप इथं झोप, गपचिप इथं झोप, ते हातरून बितरून टाक.
तसलं मारू बिरू नका ना, नीट बोला तोंडानं.
हम्म मग ती तसलं आता तुला नीट सांगायला इथं बाहेर इथं धिंगाणा करू नको काय.
काय नीट बोला. आता तुमच्या आईला आईला दिसायला पाहिजे की रस्त्यावर नाटकं करताय. मी नाही करत आहे धिंगाणा, मी धिंगाणा कर.
आता घरातनं बाहेर काढले लोक, गल्लीतनं बाहेर काढतील, तुझ्यामुळं नाव बदनाम करायची वेळ आणू नको माझ्यावर काय.
हा होय, माझ्यामुळं तुम्ही हातरा, तुम्ही झोपा.
हा झोप म्हणतो तुला,
मी तर काही झोपत नसते. माझं मी बघन कुठंतरी जाऊन स्टँडवर वगैरे जाऊन राहीन मी.
तुला काढून स्टँडचं मिनिटचं इथं तुला नीट सांग, हातरून टाकायला लागलोय, झोप गपचिप काय.
हम्म झोपा तुम्ही, मला नाही झोपायचं.
बास कर आता, बास कर आता नाटक.
झोपा तुम्ही, तुम्ही झोपा, मी नाही झोपत.
तुला मी नीट सांगायला लागलोय, गपचिप ये इथं.
तुम्ही झोपा, मी नाही झोपत. गपचूप ये नाही, उगा डोकं खराब फिरू नका माझं.
चल चल झोप गपचिप झोप इथं.
नाही झोपणार आहे मी, झोपणारच नाहीये. आता दोन तासाखाली घरामध्ये भांडणं झाली. खरं तर सगळे ह्यांचीच चुकी होती आणि ह्यांच्या चुकीमुळे ना मला मला सुद्धा भोगावं लागलं. एवढ्या रात्रीचं आता मला घराबाहेर बसावं बसण्याची पाळी आली ह्यांच्यामुळं. कारण की काही गरजच नव्हती बाहेर न येऊन घरामध्ये भांडण करायची. माझी बॅग घेऊन माझ्या बॅगेत कपडे भरणं हे सगळं काय त्यांच्यामुळंच घडले, त्यांच्यामुळंच घरात भांडणं झाली. आणि आज नेमकं त्यांची आई घरामध्ये होती आणि ते पण वैतागले रोजचे भांडणं भांडणं बघून बघून त्यांनी घराबाहेर आम्हाला काढलं. ठीक आहे, आता मागाशी त्यांनी जेवण पण आणून दिलं, जेवण सुद्धा केलं, पण आता रात्रभर आम्ही काही रस्त्यावर झोपून राहायचं का? ह्यांना कळायला पाहिजे नव्हतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी नाही करायला पाहिजे नव्हत्या. आता गेलेत घरामध्ये आईला विचारायला की आम्ही आजचे दिवस राहतो, उद्या बघतो काय असन ती. पण आता काय होते काय माहिती, घ्या घरामध्ये घेतात की नाही घेत. कारण की ह्यांची खरं तर लय चुकी आहे. काय गरजच नव्हती बाहेरनं घरामध्ये यायचं, माझी बॅग भरायची, मला म्हणायचं की तुला मी घराबाहेर खोली घेऊन देतो, तू तिथं राहा म्हणून.
हे उठे, काय करायला लागली, काय करायला लागली
काय काय नाही,
ही? मग व्हिडिओ चालू करून काय चालू होतं नेमकं नाटके?
तुमची नाटकी काय आहे ती बघा की.
हा ही जरा हातरून पांघरून टाकी.
काय झालं, काय म्हंटले घरात? का बर का बाहेर का म्हणजे घरात घेत नाही का?
हम्म झोपायचं इथं बाहेर. हा असलं वागल्यानंतर कोण घरात गेला?
घरात घेत नाही का? कोण वागलं?
हम्म हा मग कोण वागलं?
मी वागले? अहो तुम्ही जर नाटकी केली नसती ना, म्हटले नसते ना की चल तुला मी बाहेर खोली घेऊन देतो तिकडं राहा म्हणून, असं जर बोलले नसते ना तर एवढं झालंच नसतं.
किटकिट करू नको आता, गपचिप हातरून टाक, झोपायचं ना.
मी टाकत नसते. आरू कुठे?
आरू घरात आहे, झोपली ती.
आणा तिला पण. हा आणा तिला पण.
काय अंधारचं तिला बाहेर लेकराला बाहेर झोपवायचं काय?
मग आता काय मला तुम्ही मग आता काय तुम्ही मला रस्त्यावर झोपवताय काय?
झोपली ती, झोपूत तिला तिथं. दोघं पण झोपायला आलोय, तुझ्या मम्मी पण रस्त्यावर आलोय काय.
होय, माझ्यामुळं का तुमच्यामुळं?
हा तुझ्यामुळं आलोय.
माझ्यामुळं?
बास करा नाटकी.
किरकिर करू नको, ही टाक गपचिप हातरून.
मी काय टाकत नसते काय, म्हणजे मी काय रस्त्यावर इथं झोपणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
तुला मी नीट सांगतोय काय, आधीच मी रागात आहे काय.
काय नीट सांगतो, तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या नसत्या ना तर ही मला पण भोगावं लागत नाही या सगळ्या गोष्टी. तुम्ही तुमच्या चुकीमुळे ना माझ्यासोबत मग तुम्ही आ पण आज तर माझी काही चुकीच नव्हती ना, माझं मी घरामध्ये शांत बसले होते.
काय माझी चुकी? जर त्यापर्यंत माझी चुकी असती काय? हा मग कशाला मग वट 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 कशाला करायची घरामध्ये?
हा मी वटवट केली, वटवट मी केली, तुम्ही हा
हा जर तिथं आई बशी बसायचं, भांडणं काढायची, घरात कामं नाही करायची, घरातली कामं करी, ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही ती.
खरं तर तुमच्या तुमची आई नाही ना, तुमची आई नाही ना तुम्हाला आज घराबाहेर काढायला पाहिजे होतं, मला नाही.
फक्त तुला मी एवढंच बोलतोय, घरात
ठीक आहे, मला सुद्धा मा माझं तर काही चूकच नाही.
तुझ्यामुळं मला घराच्या बाहेर काढलंय काय, तुझ्या भांडणामुळं, तुझ्या किरकिरमुळं.
हम्म माझी किरकिर काहीच नव्हती, माझी किरकिर काहीच नव्हती, माझं मी गपचूप बसले होते.
हा म्हणून आता तू मोबाईल घेऊन का थांबली इथं?
मग बरोबर आहे ना, तुम्ही एवढ्या रात्रीचं आम्हाला घराबाहेर काढताय, घराबाहेर मी राहते, झोपायला लागले.
हा घराबाहेर मी पण आहे काय, घराबाहेर मी पण आहे, तू एकटी नाही, तुला एकटीला घराबाहेर नाही काढलं.
होय हो होय, ती तुमची चुकीची सजा आहे, माझं काय नाही.
माझ्या चुकी सजा नाही, सगळं तुझ्यामुळं होतंय ना.
मी माझं मी गप्प बसले होते. हम्म
म्हणजे कसं आहे ना, आग बीग लावती त्यात काडी बिडी टाकते ना, अजून वरण शेकत बसल्यावर काय म्हणते माझं काय नाही, मी काय नाही केलं, आग लावी तू आग लावी.
तुम्ही तुम्ही मोबाईल चालू, एक मिनिट, तुम्ही मोबाईल चालू केलाय, तुम्ही मोबाईल चालू केलाय, माझी बॅग घेतली, माझी मला घराबाहेर काढायचं तुमचं चाललंय आणि परत मलाच म्हणताय की मी आग लावली.
मग तुला कोण घरात बसून खाऊ घालणार आहे?
हा खाऊ घालणार म्हणजे मग लग्न लग्न केलंच कशाला, आता काय कुठं कमवायला जाऊ काय?
मी तुला काय, बरोबर आहे ना, कमवायला जा म्हणत नाही तुला, फक्त घरातली कामं कर म्हणतोय, बाकी काय म्हणत नाही.
मग तसंच म्हणताय ना. घरातली कामं, माझा जर त्रास होत असेल तर तुम्ही त्या गोष्टीला समजून घेऊ शकत नाही.
काय त्रास किती दिवस, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, ठीक आहे ना.
हा आता दुःख दुःख त्रास आजार, एक मिनिट, दुःख आजार त्रास ही सांगून येतो माणसाला.
मग मोबाईल बघताना तुला त्रास होत नाही? एक मिनिट आहे, मोबाईल बघताना तुला त्रास होत नाही का? मोबाईल बघताना तुला त्रास होत नाही का?
तुम्ही तुम्ही पण आजारी पडल्यानंतर न बघत असता मोबाईल, तेव्हा मी असंच म्हणते,
अगं पण मी काय आज तीन तीन दिवस नाटकी करत बसत नाही.
मी नाटकी करत नाही.
हा
हात अजून सुद्धा सुजलेले आहेत, ठीक आहे, कौतुक.
हात अजून कौतुकच झालं तुझ्या त्या हाताचं एक.
हम्म कसं आहे ना, तुम्हाला
चल ते हातरून टाकलंय बडबड करून, आधीच मी टेन्शन मध्ये, वो खाशील मारबीर माझा.
काय टेन्शन मध्ये मार खाशील तसलं बोलू नका.
बास कर आता, हात टाकले तर तुला अजून नीट सांगतो काय.
टेन्शन आहे ना ती तू तुमच्या आईला तुम्ही जाऊन तिथं ही सगळं काय सांगा, मला बोलू नका असलं काय.
हा
हा मग बरोबर आहे, आईवरनं बोलू नका.
आईला बोला म्हणजे तू आईवरनं बोललो. हा काय गपचिप ते हे कर.
मग सांगा ना, एवढं रात्रीचं एवढं रात्रीचं काय बाहेर राहायचं काय? हा काय राहावं लागन बाहेर?
हा राहावं लागेल बाहेर, राहावं लागेल बाहेर.
कळायला पाहिजे ना तुम्हाला, कळायला पाहिजे ना तुम्हाला की आपण आपल्या बायकोला रस्त्यावर झोपवायचं का?
काय करायला पाहिजे मग?
हा बायकोसोबत तुम्ही जर ही नाटकी केली नसती ना तर एवढं सगळं झालंच नसतं.
बायकोसोबत मी पण रस्त्यावर झोपायला लागलोय काय. हा हीच लायकी आपली, रस्त्यावर झोपायचीच.
लायकी हीच आहे का?
हा
मी इथं झोपत नसते, मी कुठेतरी स्टँडवर वगैरे जाऊन झोपते. मी इथं झोपणारच नाही, मी झोपणारच नाही, मी चालले स्टँडवर वगैरे.
झोपावं लागेल इथं. नाटक करू नको काय, नाटक करू नको, गपचिप थांब इथं, नाटक करू नको, बस कर.
काय काय नाटक करू नको, मी इथं झोपणारच नाही म्हटलं ना, नाही झोपणार मी इथं रस्त्यावर जाऊन झोपन मी स्टँडवर वगैरे कुठेतरी.
स्टँड ती रस्ता नाही काय, स्टँड ती रस्ता नाही काय.
हम्म हा उगाच डोक्यात जाऊ नका का काय, उगा डोक्यात जाऊ नका. चालले ना मी इथं गपचूप, मला जाऊ द्या.
तुला मी अजून नीट सांगतोय काय, अजून नीट सांगतोय, गपचिप इथं झोप, गपचिप इथं झोप, ते हातरून बितरून टाक.
तसलं मारू बिरू नका ना, नीट बोला तोंडानं, काय नीट बोला.
हम्म मग ती तसं आता तुला नीट सांगायला इथं बाहेर इथं धिंगाणा करू नको काय.
आता तुमच्या आईला आईला दिसायला पाहिजे की रस्त्यावर नाटकं करताय. मी नाही करत आहे धिंगाणा, मी धिंगाणा कर हा होय,
आता घरातनं बाहेर काढले लोक, गल्लीतनं बाहेर काढतील, तुझ्यामुळं नाव बदनाम करायची वेळ आणू नको माझ्यावर काय.
माझ्यामुळं माझ्यामुळं होतंय.
हा
आता पण तुम्हीच करताय नाटकी, मी करत नाहीये.
मग काय स्टँडवर जायची झोप की इथं.
मग बरोबर आहे ना, मी काय रस्त्यावर झोपू?
हा
रस्त्यावर का झोपू मी?
रस्ता नाही, घर आहे ही.
हा, एवढं कळत नाही की रात्रीच आपण को- बाहेर काढतोय.
काय जो होईल त्यांचा राग शांत, त्यांचा राग शांत झाल्यानंतर बघू आपण.
हा, एवढा राग असतोय, एवढा राग असतोय घराबाहेर का?
नाटक करू नको. तुला राग येतो ना, जसं तुला राग येतो ना तसं त्यांना पण राग येतो.
मग मी काय कोणाला असं, मी असं कोणाला घराबाहेर तर काढत नाही.
काय हा घर सोडून तर गेलती की, घराबाहेर काढलं नव्हतं, घर सोडून गेलती.
हा, घर सोडून गेलते, घर सोडून गेलते, घराबाहेर असं दारात कोणाला ठेवलं तर नव्हतं ना.
हा बरोबर आहे ना,
हा, बरोबर आहे ना.
लेकराला सोडून गेलती की.
तुम्ही तुम्ही माझ्यासोबत असलो ते वागूच नका. काय जी आहे मी झोपत नसते, मला काय बाहेर मी झोपणारच नाही.
गपचिप ते हातरून टाक, अजून झोप इथं. काय तुला मी आधी सांगतोय, मला झोप मुलकाची आली.
तुम्हाला झोपायचंय ना, हा मग झोपा तुम्ही हातरून टाकून.
मग टाक ते हातरून.
मी कशाला टाकू? मी झोपत नसते बाहेर. येडबीड लागले का त्यांना जाऊन सांगा घरामध्ये झोपतो, उद्या काय ती बघतो.
बोललोय मी, बोलून बघितलं.
बोललोय मग मी का करू?
जा तू रिक्वेस्ट करून बघ मग.
तुमची चुकी, तुम्ही भांडण काढलंय, तुम्ही करा जाऊन, तुम्ही बोला जाऊन, मला काय बोलताय?
अंगावर तू आलती माझ्या, मी नव्हतो तुझ्या अंगावर आलोय.
अंगावर जायला ते होय, दरबारीनं तुम्ही लोक भांडण काढता आणि आम्हाला मला घराबाहेर काढता काय?
हा बास कर आता, नाटक करून बंद करते आता, लय झालं तुझं.
तुम तुमचं मनात काय होतं, मला कुठंतरी खोली करून देतो आणि तिथं राहतो, अं, तू राहा तिकडं.
बरोबर आहे ना?
हा, बायकोला घराबाहेर काढताय, कळायला पाहिजे.
हा बरोबर आहे ना. खोली करून ठेवत नव्हतो म्हणत होतो तुला, खोली करून राहू म्हणत होतो असं असं.
हम्म, मग तीच की. हा मग राहू नाही, तू राहा.
हा
ही शब्द बोलल्यानंतर ना डोकं फिरलंय, ठीक आहे, ही शब्द बोलल्यानंतर ना अंगावर आले.
बरोबर आहे. मी माझ्या आईला सोडू शकत नाही ना, मी माझ्या आईला पण सोडून नाही राहू शकत.
हा, आणि मी माझ्या लेकराला सोडून राहू? हा नाही नाही, तुम्ही तुमच्या आईला सोडून राहू शकत नाही, मी माझ्या लेकराला सोडून राहू?
तुला मी नीट सांगतोय गोडीत, मागचे विषय काढू नको, बास कर आता. मागचे विषय काढू नको. हा मागचे विषय काढू नको.
मग तुम्ही तुम्ही माझ्यावर फक्त इल्जाम लावत जाऊ नका.
झोप येते त्या हातरून टाकतो त्या झोपा.
हम्म, हातरा तुम्ही आणि तुम्ही झोपा, मी तर काही झोपत नसते. हातरा तुम्ही,
गपचिप झोप म्हणतो तुला.
तुम्ही हातरा, तुम्ही झोपा, मी तर काही झोपत नसते. माझं मी बघन कुठंतरी जाऊन, स्टँडवर वगैरे जाऊन राहीन मी.
लय काढून स्टँड बिंड तुला नीट सांग, हातरून टाकायला लागलोय.
हम्म,
झोप गपचिप काय बास कर आता, बास कर आता नाटक.
झोपा तुम्ही, मला नाही झोपायचं. झोपा तुम्ही, तुम्ही झोपा, मी नाही झोपत.
तुला मी नीट सांगायला लागलोय, गपचिप ये इथं.
तुम्ही झोपा, मी नाही झोपत. गपचूप ये नाही, उगा डोकं खरं फिरू नका माझं.
चल चल झोप गपचिप बस इथं
नाही झोपणार आहे मी, झोपणारच नाहीये. तुम्हाला झोपायचं नाही तर रस्त्यावर तुम्ही झोपा बिनतास, मी बसून राहते वाटलंच तर. पण आज काय मी झोपणार नाही, बस झालं आता नाटकी.
बसून राहते ना, राह मग बसून इथं बस बस इथं.
राहते बसून. हम्म, तुम्हाला काय काळजीच नाही ना माझी, तुम्हाला माझी काहीच काळजी नाही, काय घेणं देणं नाही तुम्हाला. कारण की घराबाहेर तर तुम्हीच काढायला लावलंय. तुम्हाला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी करून आता मी घरबीर सोडून जावं.
किरकिर करू नको, किरकिर करू नको, काय किरकिर करू नको.
मी खरं तुमच्या तुमच्या लोकांच्या मनात हीच आहे की मी घर सोडून जावं म्हणून. आजारी पाजारी आवर रस्त्यावर तुम्ही झोपवताय. एक तर गारट्यामुळे माझे हात ती सुजायला लागले आणि तुम्ही मला घराबाहेर झोप म्हणताय. ही तुमच्या आईला कळायला नको. अजून पण मीच चुकते, अजून पण मी चुक अच्छा मी घराबाहेर झोपायचं तर झोपायचं आणि अजून पण मीच चुकते.
तुला कळायला पाहिजे, तुला तू चुकती. हम्म असं दररोज घरात किरकिर केल्यानंतर कोण ठेवा लागले घरात सांगी?
वा रे वा वा वा, मीच चुकते. अजून काय बरं मी करते सांगा?
दररोज घरात किरकिर करायला कोण ठेवणार तुला घरात?
मी दररोज मी दररोज आहे ना किरकिर करत नाही आणि दररोज मी भांडण करत नाही.
ए किरकिर बंद करून झोप इथं.
हा
काय बास कर आता, चल.
सोडा, तसलं बोलू नका मला.
हे असल्या वागण्यामुळे भांडण होतात. आणि नाव कोणाचं लावायचं?
मी तुला सांगतो, पांघरून आणतोय गपचिप, आता झोप गपचिप काय तुला नीट सांगतोय.
नाही नाही, आणा नाही तर बसा, नाही तर काय करा.
हा, नाटक करते ना.
मी तर काय आहे ना बाहेर झोपणार नाही. ह्यांना किती काय करायचं ते करू द्या. ह्यांना खरं तर कळायला पाहिजे, ह्यांच्या आईला ह्यांनी बोलायला पाहिजे की तिनं कशी काय झोपणार. एक तर माझ्या हात ती वगैरे सुचतात, ते माझ्या हाताला वगैरे त्रास होतोय, दवाखान्यात वगैरे जाऊन आणले, रक्त सुद्धा टेस्ट केले, तरी सुद्धा ह्या लोकांना आहे ना माझी काहीच काळजी नाही आणि किंमत तर कुठल्याच गोष्टीची नाही. अजून सुद्धा मला माझ्याकडनं हीच अपेक्षा ठेवतात की मी घराबाहेर राहायचं आणि घराबाहेर झोपायचं. आणा तुम्ही हातरून आणा, पांघरून आणा, नाही तर काय करा, मी झोपत नसते.
झोप
तुम्हाला करा काय करायचं ते.
तुला आता लय झालं, तुला सांगायला लागलो काय.
हम्म.
झोप गपचिप, बास झाला आता. झोप, आजचे दिवस झोपू. मी बोललोय, मी लय बोललोय, लय बोललोय मी काय.
पण सांगा ना तुमच्या आईला जाऊन, तुम्हाला कळत नाही? तुम्हाला मला त्रास होतो हे सुद्धा तुम्हाला दिसत नाही का?
झोप आजचे दिवस इथं, चल.
हम्म.
हम्म, नाटक करू नको, बास करा आता.
चालते, तुम्ही झोपा, मी बसून राहते, मी काय झोपणार नाही.
हम्म, चालतंय, हा चालतंय, बघू.
हम्म, ठीक आहे.
राह.